मार्गदर्शन करण्यासाठी आयडियल फाउंडेशनचे अध्यक्ष, ज्यांनी आम्हाला सर्व टीमला घडवलं, आज जवळजवळ महाराष्ट्रामध्ये साडेतीनशे प्लस लोकांना घडवलं. त्यानंतर शेतकऱ्यांचा जर आपण विचार केला तर फाउंडेशनच्या माध्यमातून जवळजवळ दीड लाख शेतकऱ्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आम्हाला ज्यांनी मार्ग दाखवला आणि आमच्या शेतकरी बांधवांना कमीत कमी उत्पादन घेत असणाऱ्या शेतकऱ्यापासून जास्तीत जास्त उत्पादन घेत असणाऱ्या शेतकऱ्यापर्यंत आठ नऊ राज्यामधील शेतकऱ्यांची नियुक्ती करणं. आज मार्केटमध्ये भरपूर कंपन्या आहेत किंवा भरपूर संस्था आहेत, पण शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्याचं स्वप्न ज्यांनी पाहिलं, ज्या शेतकऱ्यांच्या मुलांना पाहिलं, अशा आमचे गुरुवर्य आयडियल फाउंडेशनचे अध्यक्ष मान्य औताडे सरांना मी विनंती करतो की आम्हा सर्व शेतकऱ्यांना त्यांनी मार्गदर्शन करावं. मान्य औताडे सर.
आजच्या कार्यक्रमाचे मार्गदर्शक आमचे गुरुवर्य, आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष कर्नल बी जी पाटील साहेब, पी जी पाटील साहेब, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरीचे कुलगुरू, आमचे ज्यांना शिवाजी महाराजांचं कार्य का कार्य सर्वसामान्यापर्यंत पोहोचवणं आणि आत्मीयतेनं पोहोचवणं ज्यांनी काम महाराष्ट्रभर केलं असे आमचे मार्गदर्शक नितीनजी बानुगडे पाटील साहेब, आपल्या आत्ता ज्यांनी चांगल्या पद्धतीनं मार्गदर्शन केलं आणि आमचे सर्वांचे मार्गदर्शक अतुल शेठ बनके साहेब, शरददादा एस डी सावंत साहेब, सावंत साहेबांच्यावर जर बोलायचं झालं तर आमचा सातवा कार्यक्रम आहे साहेब. सातही कार्यक्रमाला स्वतः कुलगुरू असताना राहुरीचे आमच्या जालन्याच्या कार्यक्रमाला स्वतः येऊन उपस्थित राहिले, त्यांचं प्रेम आहे आमच्या फाउंडेशनवर तेवढं. तर अशा पद्धतीनं त्यांनी चांगल्या पद्धतीनं आत्तापर्यंत आमच्यावर केलं आहे. तसंच महानंदा माने साहेब, देवदत्त निकम साहेब, मा माऊली शेठ खंडागळे साहेब आणि ॲग्रिकल्चरमधले ज्यांना दीपस्तंभ म्हणून ज्यांनी बघितलं जातं असे आमचे मार्गदर्शक आपल्या सगळ्यांचे व हे लाडके अनिल तात्या मेहर मेहकर साहेब, संतोषदादा वाजगे साहेब, बाळासाहेब कवडे साहेब आणि गणेश कवडे साहेब, महादेव वाघ साहेब, निलेश बुधवान बुधवते साहेब, ज जिनेंद्र शेठ बुडवान आणि गणेश भोसले साहेब. तर आजच्या आणि पुढं समोर उपस्थित असणारे सर्व माझे शेतकरी बंधू आणि सर्व स्वा आजच्या कार्यक्रमाचे सत्कारमूर्ती, विघ्नहर्ताच्या नगरीमध्ये व छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीत आणि भीमाशंकरजींच्या परिसरामध्ये सर्व प्रमुख पाहुण्यांचं सकार स सत्कार मूर्तींचं व शेतकऱ्यांचं मी सर्वप्रथम सर्वांचं स्वागत करतो. आजचा हा आमचा सातवा कार्यक्रम आहे. आतापर्यंत आम्ही सांगलीला कार्यक्रम घेतला सुरुवातीला, त्यानंतर ज्या नगर सोलापूरला घेतला, त्यानंतर नाशिकला घेतला, कोल्हापूरला घेतला, जालन्याला घेतला, गेल्या वर्षी आम्ही संगमनेरला घेतला आणि आमचं सातवं वर्ष आहे की आम्ही हा कार्यक्रम आता गणेशजींच्या पा ह्याच्यात ओझरमध्ये घेतोय. त्यामुळं आजच्या कार्यक्रमाचा वेगळ्या पद्धतीनं आम्ही करण्याचा प्रयत्न करतोय की जेणेकरून जे शेतकरी शेतीमध्ये काम करतायत त्या शेतकऱ्यांना शेतीमध्ये काम करत असताना आज बघतोय आपण तरुणाई शेती या विषयाकडे कुठंतरी निगेटिव्ह होत चाललेले आहे. तर चाललेल्या निगेटिव्ह लोकांना एक आधारस्तंभ किंवा एक आशावादी माणूस असावा, अशा लोकांचा आम्ही समाजातली शोधून की जेणेकरून त्यांना त्याकडे बघून नवीन पिढीने एक शेती ह्या विषयाकडे पॉझिटिव्ह पद्धतीनं बघितलं पाहिजे. कारण आजच्या माणसाचा जर विचार केला तर माणसाला सगळ्यात अन्न वस्त्र निवाऱ्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा गोष्ट आहे तो अन्न, आणि अन्न तयार करण्याचं फॅक्टरी कुठेही अजून तयार झाली नाही, ते फक्त तुमच्यासारख्या शेतकरीच वर्ग करू शकतात. त्यामुळं तुमच्या सर्वांचं ह्या जगात, देशाला आणि जगाला सुद्धा फार महत्त्व आहे. त्यामुळं तुमच्यासारख्या कष्ट करणाऱ्या शेतकऱ्यांचं कुठंतरी मान सन्मान मिळाला पाहिजे. यासाठी आमचं फाउंडेशन पहिल्यापासून काम करतं आहे. फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही माती पाणी परीक्षण असो, रात्री काय चर्चासत्र असो, त्याचबरोबर शिवार फेरी असो, आमचे ब बुकलेट असो, शेतकऱ्यांच्या सोयीपासनं हार्वेस्टिंगपर्यंत आणि त्यांना मार्केटिंग कुठल्या पद्धतीचं कुठल्या बाजारपेठेत पाठवलं पाहिजे ह्या पद्धत प ह्या पद्धत बरोबर आमची सर्व मंडळी सार खाली काम करत असतात. प्रत्येक शेतकऱ्यांना जाऊन भेटून माहिती देत असतात. त्यामुळे त्यांचंही हे आहे. त्यामुळे शेतीपुढील आव्हानंसुद्धा भरपूर आहेत. हवामानाचे बदल होत आहेत रोजच्या रोज, वेगवेगळ्या पद्धतीचे, रोज पाऊस पडतायत, कधी पाऊस कमी होत आहेत तर कधी दुष्काळ होतोय. अशा वेगवेगळ्या पद्धतीत तुम्ही मात करत चांगली शेती करताय. त्यामुळं तुमच्या सगळ्यांना परत एकदा माझा मानाचा नमस्कार. शेतीच्या जीव तुम्ही शेतीबद्दल जर विचार केला तर महत्त्व फार आहे, पण तुम्ही सगळेजण शेती या विषयाकडे वळून शेतीकडे चांगलं काम करताय हे सगळ्यांच्या दृष्टीनं, आपल्या सगळ्यांच्या दृष्टीनं फार महत्त्वाचं काम आहे. त्यामुळं तुम्ही शेतीबद्दल आता जसं काम करताय ह्याच्यापेक्षा जास्त पद्धतीनं काम करशील अशी मी आयडियल फाउंडेशनच्या वतीनेही करतो. शेती हा एक विषय असा आहे की सगळ्यात मोठा रोजगार उपलब्ध करून देणारं साधन कुठला, क्षेत्र कुठलं असेल तर तो शेती आहे. आणि त्या शेतीमध्ये सगळ्यात मोठा रोजगार आता एम्प्लॉयमेंट होते. त्यामुळं आपल्या ह्याच्यात नो जरी नोकरी जरी लोकांना, ज्या लोकांना पर्याय नाही तो लोक शेती चांगल्या पद्धतीने करतायत आणि जे एक समाजाला आदर्श गुण देतात. त्याचबरोबर शेतीमुळं बाहेरल्या देशात आपल्या निर्यात चांगल्या पद्धतीने होते, त्यामुळं परकीय चलनसुद्धा आपल्या देशाला भरपूर मिळतं. त्याबरोबर जी डी पीसुद्धा आपल्या शेतीचा एकदम चांगल्या पद्धतीचा कोरोनामध्ये सगळ्यात आपल्या देशाला जर कुणी सांभाळला असेल, कुठच्या कुठल्या क्षेत्रामधनं जास्त पैसे आवक झाले असेल तर ती फक्त आपल्या शेती विभागातून झाले. त्यामुळे शेतीत आपण चांगल्या पद्धतीचं काम करतोय. आता झाडाच्या बाबत आम्ही मनावर घेतले की चांगल्या पद्धतीनं झाडांच्याकडे लोकांनी चांगल्या पद्धतीनं बघितलं पाहिजे आणि चांगल्या पद्धतीनं झाडाकडे आपण पॉझिटिव्ह बघितलं पाहिजे. आता झाडाबद्दल मी काय जास्त वेळ बोलत नाही, बोलणारे वक्ते भरपूर आहेत, त्यामुळे त्या विषयावर मी काय बोलत नाही. आता परत एकदा सगळीजण तुम्ही इथं उपस्थित राहिला, हा वेळेत वेळ काढून तुम्ही इथं आमच्या कार्यक्रमाला उपस्थिती दाखवली त्याबद्दल मी सर्वप्रथम आयडियलचा फाउंडेशनचा अध्यक्ष या नात्याने मी मनापासून सर्वांचा आभार मानतो. आणि चालू वर्षी पाऊस एकदम चांगल्या पद्धतीचा झाला आहे, त्यामुळे भारतभर पावसाची पावसाची परिस्थिती आमचा आता महाराष्ट्र असो, कर्नाटक असो, मध्य प्रदेश असो, उत्तर प्रदेश असो, पश्चिम बंगाल असो, गुजरात असो, या सर्व स्टेटमध्ये आमचं काम चालतं. तर सर्व स्टेटमध्ये पाऊस एकदम चांगल्या पद्धतीचा झाला आहे, त्यामुळे चालू वर्षी शेतीचं उत्पन्न एकदम चांगलं असणार आहे. आम्ही हा कार्यक्रम पाच ऑगस्टला घेतो. याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण असं आहे की पाऊस वगैरे व्यवस्थित पडलेला असतो, त्यामुळं शेतीचं इथून पुढं चाहूल चांगल्या पद्धतीची लागते आणि लोकांच्या पुढे एक आदर्श कार्यक्रम व्हावा आणि लोकांना चांगल्या पद्धतीचं कामाला लागावं आणि एक चांगलं उत्पन्न बढवून ज्या आपल्या देशाला अन्नधान्याचा पुरवठा करावं ह्याच दृष्टीने आम्ही हा पाच ऑगस्टचा कार्यक्रम घेत असतो. तर सर्वांना तिथं वेळेत वेळ काढून तुम्ही उपस्थित राहिला. चालू वर्ष तुमच्या सर्वांचं जे अपेक्षित उत्पन्न शेतीत नाही ते जास्तीत जास्त गणपतीच्या आशीर्वादानं सगळ्यांचे जे उत्पन्न आहे ते शंभर टक्के पूर्ण हो अशी मी गणपतीजींच्या चरणी प्रार्थना करतो. आणि परत एकदा सर्वांना मी मनापासून तुम्ही इथं उपस्थित राहिला त्याबद्दल मी सर्वांचं मनापासून आभार मानतो. आणि माझे दोन वर्ष वाक्य संपवतो, कारण बोलणारे वक्ते भरपूर आहेत, त्यांचं बोलणं फार महत्त्वाचं आहे. आपण वेळच्या वेळी वेगवेगळ्या पद्धतीनं तुमची माझी भेट होत असते, त्यावेळी आपली चर्चा होत असते, त्यामुळे माझं बोलण्यापेक्षा आपल्या आलेल्या आजच्या पाहुण्यांचं बोलणं तुम्हाला ऐकणं महत्त्वाचं आहे. तर माझं दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय आयडियल.